नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
विधानसभेला बलाढ्य पक्ष निवडणुकीच्या रिंगणात असताना, त्याचबरोबर मी अपक्ष उमेदवार असतानाही जनतेने माझ्यावर विश्वास दाखवून मला आमदार केलं. त्यामुळे आता मी आमदार नसून जनताच आमदार आहे. त्यामुळे चंदगडच्या विकासाला आता मी कुठेच कमी पडणार नाही, असं मत चंदगडचे विधानसभेचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केलंय. ते कार्वे येथील आयोजित सत्कार समारंभात बोलत होते. या सत्कार समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. प्रास्ताविक उदय देशपांडे यांनी केलं. पाटील पुढे म्हणाले, या यशामध्ये आजी माजी सैनिक, महिला, तरुण, सर्व कार्यकर्ते तसेच विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. पैशाने निवडणुका जिंकता येतात असा काहींचा भ्रम होता. त्याचबरोबर घराणेशाहीला कंटाळून जनतेने मला मतदारसंघाची जबाबदारी दिली असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. अध्यक्षस्थानावरून बोलताना भरमूअण्णा पाटील म्हणाले, 95च्या निवडणुकीनंतर दुसऱ्यांदा अपक्ष उमेदवाराच्या अंगावर गुलाल पडला. गेली 60 वर्ष मी राजकारण करतो. या तालुक्याच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये भरमूअण्णा असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सचिन बल्लाळ, निवृत्ती हरकारे, मोहन चव्हाण, हरिभाऊ पाटील, सौभाग्यवती ज्योतिताई पाटील, सह्याद्री देसाई यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, मोहन परब, जयवंत चांदेकर, बबन देसाई, अशोक कदम, संदीप शांताराम पाटील, अमर नाईक, अमित वर्षे, जानबा चव्हाण, मनीषा शिवणगेकर, विठाबाई मुरकुटे, पूनम पाटील, गणपत पवार, राजू बोकडे, रमेश पाटील, तानाजी कागनकर, सुरेश आपके आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन बसवंत चिगरे यांनी केले. आभार अशोक कदम यांनी मानलेत.